नमस्ते मित्रांनो, अनेक स्पर्धा परीक्षांमध्ये या प्रकारचाही प्रश्न विचारला जातो. पहा, 1 गुणिले 2 अधिक 2 गुणिले 3 अधिक 3 गुणिले 4 अधिक डॅश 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 अधिक 9 गुणिले 10, तर याचं उत्तर किती येईल? पहा मुलांनो, अगदी सोपं आहे. अशा प्रकारचा जर प्रश्न दिलेला असेल तर शेवटचे जे दोन अंक आहेत किती, 9 गुणिले 10, तर ते आपण अगोदर सुरुवातीला इथं लिहून घ्यायचे 9 गुणिले 10 आणि 10च्या पुढचाही अंक लगेच गुणाकारात घ्यायचा आपण, तो आहे 11. आणि इथं 1 2 3 तीन संख्या आहेत म्हणून भागिले 3, 3 1 3, 3 त्रिक 9 आणि 10 आणि ह्या 3चा जर आपण गुणाकार केला तर उत्तर येते 30, 30 गुणिले 11 आणि 11 3 33, 33वर 1 0 झाला तर ते झालं उत्तर 330. धन्यवाद.